नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गाजर आणि मिरची लिंबू वापरून मस्त चटपटीत वर्षभर टिकणारं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. हे लोणचं तुम्ही अगदी वर्षभर खाऊ शकता आणि चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत तोंडी लावण्यासाठी हे लोणचं अतिशय चविष्ट लागतं. तर असं हे चविष्ट लोणचं आज आपल्याला कसं करायचं ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी दोनशे ग्राम गाजर आणि दोनशे ग्राम मिरची घेतली आहे आणि पाच ते सहा लिंबू घेतले आहेत. गाजर आपल्याला स्वच्छ धुवून आणि एका कापडाने पुसून घ्यायचे आहे. मिरची पण आपल्याला मस्त पाण्याने धुवून ही पण मिरची मस्त कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्याला पाणी ठेवायचं नाही आणि एकदम कोरडी करून घ्यायची. मिरची घेताना चांगली त्याची वाढ झाली पाहिजे अशा पद्धतीच्या मिरच्या घ्यायच्या. तर मी इथे पूर्ण वाढ झालेली ही मिरची घेतलेली आहे, म्हणजे थोडी ही मिरची लालसर होत आहे. तर अशा पद्धतीच्या मिरच्या निवडायच्या, म्हणजे त्याचं लोणचं जास्त दिवस टिकतं, खराब होत नाही. मी हे आधीच इथं सर्व धुवून पुसून घेतलेलं आहे. लिंबू पण आपल्याला धुवून मस्त कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. तर आपण गाजर किसायला घेऊया. तर हे गाजर किसून घ्यायचं आहे. गाजर किसल्यामुळं काय होतं, याच्यावर माती असते किंवा यामध्ये थोडे थोडे छिद्र असतात ना, तर त्या छिद्रामध्ये पण माती जाऊन बसते, तर ते पूर्ण निघून जातं आणि याचं वरचं खालचं असं पूर्ण दोन्ही बाजूचं देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ज्या पद्धतीचे तुकडे करायचे तसे तुम्ही करून घेऊ शकता. तर मी इथे लांबट आकाराचे असे तुकडे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने याचे तुकडे करायचे. याचा जास्तच पांढरा भाग असेल तर तो काढून घ्यायचा आहे. तर हा भाग थोडा कडवट लागतो किंवा जरडही लागतो, तर असा हा भाग आपल्याला काढून घ्यायचा. त्यामुळं आपलं लोणचं पण चांगलं लागतं, कडवट लागत नाही. आणि मिरची पण आपल्याला त्याच पद्धतीने कापून घ्यायची आहे. तर मिरचीचे पण तुकडे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे मी दोन भाग करून घेतलेले आहेत मिरचीचे. तर अशाच पद्धतीने आपल्याला मिरची पण कापून घ्यायची आणि लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे. मिरची आणि गाजर कट करून झालेली आहेत. तर हे आपल्याला फोडी याच्या सुकवून घ्यायचे आहे. तर फॅनखाली एक ते दोन तासासाठी हे सुकवून घ्यायचे आहे, म्हणजे याचं पूर्ण पाणी सुकल्या जातं आणि लोणचं जास्त दिवस टिकतं. त्यामुळं हे पूर्ण सुकवून घ्यायचे आहे. ह्या फोडी आपल्या सुकवेपर्यंत आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी दोन ते तीन चम्मच धने घेतलेले आहेत आणि दोन मोठे चम्मच सोप घ्यायची आहे, एक चम्मच मिरे घ्यायचे आहेत, एक चम्मच आपल्याला जिरं घ्यायचं, अर्धा चमचा मेथी घ्यायची आहे. मेथी जास्त घ्यायची नाही, नाहीतर लोणचं कडवट लागू शकतं. एक चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर जास्त पण भाजायचं नाही, नाहीतर हे पूर्ण मसाला कडवट लागू शकतो. तर अगदी थोडं भाजून घ्यायचं आपल्याला. आणि हे थोडं भाजत आलं की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्तच टाकायचं. मीठ जास्त असलं की लोणचं जास्त दिवस टिकतं, म्हणजे खराब होत नाही किंवा बुरशी पण येत नाही आणि लोणच्याला जास्त पाणी पण सुटत नाही. तर हे पूर्ण भाजल्यावर मी इथे गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्यावर आपल्याला त्यामध्ये दोन चम्मच मोहरीची डाळ टाकायची आणि दोन ते तीन चम्मच अख्खी मोहरी टाकायची आहे आणि हे थोडं यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. हे लक्षात ठेवायचं आहे की हे भाजायचं नाही, फक्त गरम कढईमध्येच आपल्याला हे थोडंसं परतवायचं आहे आणि लगेचच काढून घ्यायचं. एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर ते थंड होईपर्यंत आपण इथे तेल गरम करून घेऊया. तर एक वाटी मी इथे चांगलं शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता. तर हे तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर याला वाफ येईपर्यंत गरम करायचं, म्हणजे ते चांगलं गरम होतं. गरम झाल्यावर जिरे टाकून पाहायचे तर ते लगेच वर येतात. तर हे तेल आपलं मस्त झालेलं आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि मसाला पण आपला हा पूर्ण थंड झालेला आहे. तर मिक्सरमध्ये काढून घेऊयात. तर जास्त बारीक काढायचा नाही, तर थोडा जाडसरच बारीक करायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे जास्त बारीक केला नाही, तर थोडा जाड ठेवलेला आहे. तर याचा फक्त भरडा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर इथे तेलही आपलं कोमट झालेलं आहे. या कोमट तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे, दोन चम्मच हळद टाकायची आहे आणि दोन चम्मच आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. मिरच्या जास्त तिखट नाहीत, त्यामुळे मी इथं दोन चम्मच लाल तिखट घेतलं. तुमच्या मिरच्या तिखट असतील तर एकच चमचा यामध्ये तिखट घालायचं आहे. या तेलामध्ये मस्त हे तिखट हळद अशी भाजून घ्यायची, म्हणजे लोणचं छान खमंग लागतं. तर आपलं तेल पण मस्त तयार झालेलं आहे. इथं आपल्या ह्या मिरच्या पण मस्त सुकल्या आहेत. तर आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला हा मसाला आपण बारीक केलेला तो टाकायचा आहे. हा मसाला टाकून घ्यायचा आणि यामध्येच आपल्याला लिंबूचा रस टाकायचा आहे. तर मी इथे पाच ते सहा लिंबूचा रस काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल किंवा विनेगर असेल तर तुम्ही विनेगर पण टाकू शकता. तर कोणत्याही प्रकारचं विनेगर असलं तरी चालतं. तर त्या विनेगरने किंवा लिंबूच्या रसामुळं लोणचं जास्त दिवस टिकतं आणि गोड आंबट असं खायला पण खूप चविष्ट लागतं. त्यामुळे थोडं लिंबूचा रस किंवा विनेगर टाकायचं. आणि यामध्ये आपण हे तेल तयार केलेलं यावर टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त तेल पण टाकू शकता. तुम्हाला तेल जास्त हवं असल्यास तुम्ही वरून यावर तेल टाकून घेऊ शकता. तर हे मस्त व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर पूर्ण या फोडींना मसाला लागलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर ह्या मिरच्या खायला पण खूप मस्त लागतात आणि जेवताना तोंडी लावायला पण खूप मस्त हे लोणचं लागतं. तर एक बरणी घ्यायची किंवा काचेची बॉटल घ्यायची, तर त्या बरणीमध्येच भरून ठेवायचं आहे. हे जास्त दिवस टिकतं. बरणी धुवून घ्यायची स्वच्छ आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे किंवा कोरडी करून घ्यायची. नंतरच यामध्ये लोणचं भरायचं आहे. असं केल्यामुळं लोणचं जास्त दिवस टिकतं. किंवा भरणीला वास येत असेल आणि धुतल्यावरही त्याचा वास जात नसेल तर तुम्ही एक कोळसा घ्यायचा, तो जाळून घ्यायचा आणि भरणीमध्ये मस्त त्याला फिरवून घ्यायचं आणि काढून घ्यायचा, आणि नाहीतर त्यावर उबडी करायची आहे भरणी आणि मस्त त्याचा धुराने पूर्ण वास निघून जातो. आणि भरणीमध्ये लोणचं भरल्यावर असा एक कपडा घ्यायचा आणि तो कपडा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये काही धूळ वगैरे जात नाही. आणि ही बरणी मस्त थंड ठिकाणी ठेवायची आहे किंवा काचेच्या बरणीत ठेवत असाल तर ती बरणी फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही पण नक्की ट्राय करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.